दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
माजी आमदार तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या दिमाखदार, शानदार आणि बहारदार वातावरणामध्ये साजरा झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी होटगी रोडवरील त्यांच्या सुमित्रा निवास या निवासस्थानी अक्षरशः जनसागर लोटला होता. शुभेच्छा आणि सदिच्छांच्या वर्षावानं दिलीप मालक भारावून गेले होते. लोकप्रियता, प्रेम, जिव्हाळा, आपुलकीचं नातं कसं असतं याची साक्ष या चाहत्यांच्या, समर्थकांच्या, कार्यकर्त्यांच्या गर्दीनं दिली. शहरातील राजकीय, सामाजिक, बँकिंग क्षेत्रातील तसंच क्रीडा क्षेत्रातील, वैद्यकीय, सहकार, विपणन, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील विविध स्तरातील मान्यवरांनी दिलीप माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील कार्यकर्ते, चाहते, समर्थक प्रचंड संख्येनं यावेळी उपस्थित होते. दरवर्षी मालकांच्या वाढदिवसाला अभिष्ट चिंतनासाठी मोठी गर्दी असतेच, मात्र यंदा या आधीचे सर्व विक्रम गर्दीनं मागं टाकून ऐतिहासिक विक्रमच प्रस्थापित केलाय. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत क्रेनच्या सहाय्यानं 700 किलोचा पुष्पहार दिलीपरावांना घालण्यात आला, तर तब्बल 65 किलो वजनाचा जम्बोपेक्षाही मेगा जम्बो केक यावेळी कापण्यात आला. गर्दी खेचणारे आणि प्रबळ राजकीय नेते असणारे दिलीप माने यांचं व्यक्तिमत्वच आणि स्वभाव वैशिष्ट्य असं आहे की माणूस जोडला जातोच. वाढदिवसाच्या निमित्तानं दिलीप मालकांच्या चाहत्यांनी एकनिष्ठता आणि अलोट प्रेमाचा जणू दाखला दिला. दरम्यान The News Plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे आणि डायरेक्टर तात्यासाहेब पवार यांनी दिलीप माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करत भावी वाटचालीस सदिच्छा प्रकट केल्या. दिलीप मालकांनीही The News Plus चॅनलचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.